यश करणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे वाहिले म्हणे नम. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविण त्वमेव त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिं करोमि यत्नं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेव हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बंधू, पत्रकार बंधू, आपल्या स्वामी विवेकानंद असोसिएशनचे सगळेच पदाधिकारी, त्यांचे संस्थापक अध्यक्ष, तुम्ही बसा ना सरपंच, आपल्या गावचे सगळे उपस्थित आजी माजी सरपंच, आजी माजी सदस्य, तंटामुक्तीचे आजी माजी अध्यक्ष, सोसायटीचे आजी माजी चेअरमन, मीडियाचे सगळे प्रतिनिधी, पत्रकार बंधू, खरं तर आज मला एक आनंद आहे की या स्वामी विवेकानंदांचं ज्याचं नाव घेतल्यानंतर एक कुठेतरी समाजाला एक वेगळा प्रकारचा आदर्श एक मनामध्ये तयार होतो, ऊर्जा तयार होते आणि त्या स्वामी विवेकानंदांच्या नावानं हे आपल्या गावामध्ये असोसिएशन काम करतंय, चांगलं काम करतंय, सामाजिक काम करतंय आणि त्यामध्ये सर्वांना बरोबर घेऊन जातंय, सर्वांचा सत्कार सन्मान करतंय. समाजामध्ये जी जी चांगली माणसं काम करताय त्याच्या पाठीवरती शाबासकीची थाप टाकते, गोरगरीब माणसाला मदत करतंय. त्या स्वामी विवेकानंद असोसिएशनच्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांचा आपण सगळेजण पहिले टाळ्या वाजवून त्यांचं आपण सगळेजण अभिनंदन करूया. शेवटी मी सरांचं भाषण ऐकत होतो, दादाचं भाषण मी ऐकत होतो. शेवटी एक लक्षात ठेवा की आयुष्यामध्ये आपण जर चांगलं काम केलं, निस्वार्थीपणे काम केलं तर कुठेतरी समाज त्याची कुठेतरी आपली दखल घेत असतो आणि दखल घेऊन त्याचा निश्चित प्रकारे त्याचा फायदा, त्याचा उपयोग आपल्याला एक समाजामध्ये काम करताना एक चांगला होतो, हे आपण सगळेजण आज बघतोय. आज आपण सगळे पत्रकार आहात, पोलीस डिपार्टमेंटचे सगळे आज अधिकाऱ्यांचा आपण सगळ्यांनी सत्कार सन्मान घेतलेला आहे. शेवटी पोलीस असू द्या, पोलीस म्हणजे काय परमेश्वर नसतो, त्याच्या आपल्या अपेक्षा त्यांच्याकडून खूप असतात, परंतु कधी कधी शेवटी त्यांची पण इच्छा असते, पण त्यांचा कधी कधी नाईलाज म्हणण्यापेक्षा त्यांना कुठेतरी येतं, परंतु शेवटी ते त्यांचं काम हे प्रामाणिकपणे करत असतात. पत्रकार बंधू काम करत असतात. पत्रकार बंधूंचं एखादी चांगली बातमी आली की गौरव होतो, एखादं थोडं निगेटिव्ह वाटलं की लगेच हा खराब, हा म्हणजे दोन्ही बाजूनी सगळीकडेच दोन्ही बाजूची अंग असतात. आणि एक समाजामध्ये आज तुम्ही सगळेजण जे चांगलं काम करताय त्यामुळे तुमचा आज या असोसिएशनच्या माध्यमातून आज तुमच्या सगळ्यांचा सत्कार सन्मान झालेला आहे. मला तुम्हाला एक विनंती करायची की आज सत्कार सन्मान झालेला आहे आणि सत्कार सन्मान झाला की परत आपली जबाबदारी ही डबल वाढलेली असते. त्यामुळे तुमच्याकडून समाजाच्या पत्रकारांकडून, पोलीस विभागाकडून तुमच्याकडून एक समाजाच्या एक खूप वेगळ्या अपेक्षा आहेत आणि या अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न तुम्ही सगळेजण प्रामाणिकपणे करताय, त्याचा निश्चित प्रकारे आम्हा सर्वांना एक आनंद आहे. आणि शेवटी मी नेहमी म्हणतो, आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. आणि या जगामध्ये तुम्ही नेहमी लक्षात ठेवा की आपण ज्यावेळेस चांगलं काम करतो तेवढं जो माणसं जेवढी तुम्ही काम करता जेवढं जेवढं तुमचं टप्पे वर जाचाल तेवढं तुमच्यावरती दगड मारणाऱ्यांची सुद्धा संख्या ही जास्त असते, तुमच्याबद्दल चुकीची बोलणाऱ्यांची संख्या पण जास्त असते. त्यामुळे तुम्ही नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुमच्याबद्दल समाजामध्ये थोडी चुकीची बोलणाऱ्यांची संख्या वाढेल याचा अर्थ तुम्ही समाजामध्ये चांगलं काम करताय हे मात्र तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही लक्षात ठेवा आणि नेहमी चांगलं काम करत राहा. आणि चांगलं काम करताना नेहमी एक सामान्य गोरगरीब माणसं ही केंद्रबिंदू माना. शेवटी ही गरीब माणसं, ह्या गरिबांच्या किंवा तुमच्याकडे येणाऱ्या माणसांच्या अपेक्षा आज पोलीस डिपार्टमेंटच्या त्या खूप वेगळ्या आहेत. त्यांच्या अपेक्षा तुम्ही त्यांच्यासाठी आला, त्यांची विचारपूस केली, त्यांना थोडं त्यांच्यासाठी प्रयत्न केला, तुम्ही काहीतरी काम करताना तुम्ही त्यांना त्यांच्या ज्या तुमच्याकडे ज्यावेळेस न्यायाची तुमच्याकडे न्याय मागण्यासाठी ही लोक येतात तेवढं तुम्ही जर त्यांना एक थोडं प्रयत्न करता असं दिसलं तर त्या माणसाचे समाधान किती महत्वाचं असतं. तर निश्चित प्रकारे आपल्याकडून जेवढा न्याय देता येईल लोकांना तेवढा देण्याचा प्रयत्न आपण सर्वांनी केला पाहिजे. पत्रकार बंधूंनी सुद्धा समाजामध्ये जे चांगलं चाललंय, जी माणसं चांगली काम करतायत त्यांना ही शाबासकी ही दिलीच गेली पाहिजे. जो चुकतोय त्याचं 100% त्याला तुम्ही त्याला चुकतोय हे सांगितलंच पाहिजे, याबद्दल दुमत नाही. आणि एक लक्षात ठेवा, आज समाजामध्ये चांगलं काम करणाऱ्या माणसं आहेत आणि शेवटी काम करणाराच चुकतो, जो काम करत नाही तो चुकायचा विषयच येत नाही. एखाद्या ग्रामपंचायतीने एखाद्या कुणीतरी रस्ता केला, रस्ता केला म्हणून खड्डा पडला, रस्ता केलाच नाही तर खड्डा पडायचा विषयच काय येतो. त्यामुळे समाजामध्ये नेहमी लक्षात ठेवा, मी समाजामध्ये अनेक ठिकाणी वाचतो, खड्डा पडला, हा खराब झाला, तो खराब झाला, शेवटी जो कॉन्ट्रॅक्टर असतो तो त्याला आता इथं पुढे लक्षात ठेवा की त्याला 5 वर्ष मेंटेनन्स हा त्याच कॉन्ट्रॅक्टरनेच करायचा असतो, त्यांनीच हे करायचं असतं. त्यामुळे जो करणार आहे खड्डा पडणारच.
रस्ता खराब 2 वर्षांनी 3 वर्षांनी आणि त्याला नीट तो करायचा आहे, परंतु कधी काय होतं, जो करणार आहे विजू, आपण लोक त्याच्या मागे लागतो, ज्याने केला त्याच्यामुळं त्याच्या मागे लागतो. खड्डा पडला त्याला सोडलंच नाही पाहिजे, तो कॉन्ट्रॅक्टर कोणी असू द्या, परंतु केला नाही त्याचा गौगावा होतो आणि ज्यांनी केला, प्रयत्न करून मंजूर केला, हे कुठेतरी नोंद घेतली पाहिजे रे बाबांनो. शेवटी एक लक्षात ठेवा, आज तुम्ही पत्रकार म्हणून चांगलं काम करताय म्हणून तुमचा शब्बा ठेवलेला आहे, पोलीस चांगलं काम करत ठेवलंय. शेवटी राजकीय माणसं किंवा राजकीय व्यक्तींना सुद्धा त्याला पण अपेक्षा असते, त्यांना पण कुठेतरी कुणीतरी चांगलं म्हटलं, चांगलं सगळ्यांनी चांगलं म्हणावं असं नाही आहे. जी माणसं समाजामध्ये चांगलं काम करतात, सर्वांगीण विकासाचं काम करतात, लोकांसाठी झटतात. आज तुम्ही सांगा, जर एवढं काम केल्यानंतर तुम्हाला जर कोणी पत्रकार म्हणून जर नावं ठेवली, पोलिसांना नावं ठेवली, तर तुम्हाला किती मनाला वाईट वाटतं, झोपताना तुम्हाला किती त्रास होतो. तसंच राजकारणी लोक, लोकप्रतिनिधी सुद्धा ज्यांनी प्रामाणिकपणे काम करतात, जे अहोरात्र कष्ट करतात, त्यांना कधी कधी काम करताना त्यांनी कधी जेवतात कधी झोपतात हे त्यांना सुद्धा माहित नसतं. जेव्हा काम करणाऱ्या माणसाला सुद्धा एखादा आरोप किंवा एखादं नाव ठेवण्याचं काम केल्यानंतर संध्याकाळी झोपताना त्या माणसाला सुद्धा किती त्रास होत असत, त्याचं सुद्धा आपण कुठेतरी विचार केला पाहिजे. अरे शेवटी ती पण माणसं आहेत, त्यांना पण भावना आहेत, त्यांना पण परिवार आहे, बायका पोर आहेत, त्या पण ह्याचा पण कधीतरी आपण कुठेतरी विचार हा निश्चित प्रकारे केला गेला पाहिजे. खऱ्याला खरं, खोट्याला खोटं हे म्हटलं पाहिजे. ही सुद्धा मला पत्रकार बंधूंना, माझ्या पोलीस डिपार्टमेंटच्या सगळ्या अधिकाऱ्यांना, API साहेबांसकट सगळ्यांना एक सांगणं आहे की नेहमी खऱ्याचा चांगल्याचा पाठीमाग राहा, चांगल्याच्या पाठीमाग आपण धावून जा, त्याला निश्चित प्रकारे शाबासकी देण्याचा प्रयत्न आयुष्यामध्ये करा. आज मला स्वामी विवेकानंदांच्या नावाने जे असोसिएशन काढले त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना धन्यवाद द्यावे. दादा, खरंच तुझं भाषण मी बारकाईने ऐकत होतो सर, आणि त्यामुळं निश्चित प्रकारे तुम्हाला जेवढं समाजासाठी तुम्हाला जेवढं अजूनही करताय तुम्ही करताय. मी तुम्ही मगाशी जयंतीपासून सांगतो, सामाजिक उपक्रम मी ज्या ज्या वेळेस या चौकामध्ये बघतो तर तुमचं धडपड खडपड हे कुठेतरी चाललेली असते. आणि तुम्ही नेहमी एक लक्षात ठेवा, जी धडपड करतं, जे खडपड करतं, त्याला नावं ठेवणारी पण माणसं असतात रे समाजामध्ये. कारण कधी दुःख वाईट वाटून घेऊ नका. आज मी तुम्हाला आज कार्यक्रम पत्रकार सगळे सगळे पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी, सगळे पदाधिकारी, धनुदादा तुम्ही सगळे आज इंदाप साहेब, शेवटी आज हे प्रतिष्ठान काम चांगलं करतंय, पत्रकार चांगलं काम करताय, पॉलिटिशियन चांगलं काम करताय, तुमचा आमदार पण कुठेतरी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतोय रे बाबांनो. आज तुमच्या इंदापूर तालुक्यामध्ये 5,500 कोटी रुपयाचा निधी आणला. निधी आणताना कधीही जवळचा, लांबचा, जातीचा, पातीचा, गटाचा, पक्षाचा कधी विचार केला नाही. येणारा माणसाला कशी मदत करता येईल, येणाऱ्या माणसाचं कसं काम करता येईल. मागासवर्गीय माणूस असू द्या, तुमचा अल्पसंख्याक माणूस असू द्या, अल्पसंख्याकांचा निधी या तालुक्यामध्ये कधी आला नव्हता. आमच्या मुस्लिम बांधवांना मी नेहमी म्हणतो, हिंदू मुस्लिम तुम्ही तर सगळे आज एक आहात, हिंदू मुस्लिम आपण सगळे एक आहोत. शेवटी आपल्या सगळ्यांचं रक्त हे लाल आहे, हे मी नेहमी सांगणार असतं. नुसतं बोलून उपयोग नाही, त्या लोकांसाठी किती आपण उपयोगी पडलो, त्या लोकांच्या कामात किती प्रयत्न केला. नुसतं मागासवर्गीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यायचं हे बरोबर नाही. त्या बाबासाहेब आंबेडकरांच्या जे अनुयायी त्यांच्या वस्तीमध्ये तुम्ही काय काय केलं, त्या लोकांना किती मदत केली, त्या लोकांना किती त्या भागामध्ये काय सहकार्य केलं, त्यातनं तुमचं सगळं मूल्यांकन केलं जातं. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, नुसतं आपल्या एक कुठेतरी आदर्श म्हणून मोठ्यांची नावं घेऊन कुठेतरी समाजाला कुठेतरी चांगल्या प्रकारची दिशा देण्याचं काम आपण सर्वांनी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये केलं पाहिजे. आज भिगवण आहे, हे भिगवण शहर असेल, आज हा रस्ता, आज तुम्ही हा जो रस्ता आज या रस्त्यावरती उभा आहे ना, त्या रस्ता मी तुम्हाला सांगतो साहेब, मी राज्याचा राज्यमंत्री असताना ह्याला डीपीआर पण नव्हता. काय होतं तुम्हाला लोकांना, काय लोकांना माहिती पण कधी कधी कळत पण नाही, कधी कधी आपल्या लक्षात पण येत नाही. डीपीआर नसताना ज्यावेळेस रस्ता अचानक यायचा विषय आला, तुम्हाला मी सांगतो, राज्यमंत्री म्हणून मला वाटतं एक जोशी साहेब पण सेक्रेटरी होते, त्यांनी सांगितलं की तुम्ही मिटिंग लावा, राज्यमंत्री म्हणून तुम्ही आम्हाला आदेश द्या आणि त्या जुन्या हा डीपीआर, तो जो डीपीआर आहे आपला भवानीनगर आणि कुठला, त्याला जोडूनच हा एकच डीपीआर आपण त्यावेळेस करण्याचा प्रयत्न, म्हणजे परत नवीन टेंडर, परत वेळ लागला असता आणि कदाचित अजून हा रस्त्याला 5 वर्ष पुढे आपल्याला जावं लागलं असतं. त्या डीपीआर मध्ये, जुन्या डीपीआर मध्ये नव्या डीपीआरचा समावेश केला आणि आज हा तुमचा रस्ता, कॉन्क्रीट रस्ता हा तुमचा पूर्ण केला. आणि सांगायचं तात्पर्य, ह्या गोष्टी एवढ्या सोप्या नसतात, ह्या सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, हे काय वाजवायचं नसतं. आणि मला पत्रकार बंधूंना एकच सांगायचंय बाबांनो, खरी माणसं, काही माणसं समाजामध्ये अशी असतात, काम करतात, प्रामाणिकपणे करतात, परंतु मीडिया समोर, व्हॉट्सअपमध्ये, वाजवा वाजवी, फ्लेक्स बाजीमध्ये ती माणसं कमी पडतात. ती माणसं फ्लेक्स मध्ये कमी पडली म्हणजे ती माणसं कामात कमी नसतात रे बाबांनो. त्यांचा पण कधी विचार करा. आज माझ्यासारखा कार्यकर्ता आहे, एखादा पत्रकार मला मला काही सांगायला, त्या पत्रकाराला मी तेवढंच महत्व देतो. आणि काही पत्रकारांची इच्छा आहे, ते माझ्याकडे काही कारणामुळे येऊ शकले नाही, पण त्यांची काय भावना आहे, त्यांची काय इच्छा आहे, त्याची पण दखल घेणारा मी पण राज्य करते. त्यामुळे तुम्ही पण नीट विचार करा.
कसं आहे, आता शोचा जमाना, फ्लॅश जमाना आहे, हे मान्य आहे मला. शोचा जमाना आहे, ते सगळं काय जाहिरातबाजी हे झालं, पण शेवटी खरं काय, खोटं काय, समाजाला आपण काय देतो, समाज आपल्याकडून काय घेतो, समाजाला कुठेतरी नुसतं हे करून काय गोष्टी आवडत हे तुम्हाला मी आज सांगतो, तुम्हाला आज बरं वाटतंय. हे दिवसेंदिवस ज्यावेळेस लोकांना खरं आणि काय असतं नेहमी लक्षात ठेवा, खरं लक्षात ठेवावं लागत नाही, खोटं लक्षात ठेवावं लागतं. त्यामुळे ह्या गोष्टी आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा, खरं वळखा. तात्पुरतं कुठेतरी हे करणारे माणस पत्रकार म्हणून मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, शेवटी समाज तुमच्याकडून, समाजाच्या खूप अपेक्षा आहे, समाज तुमच्याकडून एक वेगळ्या आशेनं बघतो. आज आमची इथं दराडेताई आहे, तिच्या नवऱ्याला काय त्रास झाला त्यावेळेस किती तिने कुठल्या ह्यातनं तिने ही प्रयत्न केलं. शेवटी आज पत्रकार म्हणून ती समाजासमोर आली आहे, एक आम्हाला अभिमान आहे, एक आमची एक लहान बहीण म्हणून एक चांगलं काम समाजामध्ये ती करते, लोकांना हे करते, त्याचा निश्चित आम्हाला सगळ्यांना फायदा आहे. आज तुमच्या मला वाटतं डॉक्टर चौरे त्यांनी मला वाटतं डॉक्टर किती आता तुमचे एकच तेवढे ना, हा सोलनकर, सॉरी सोलनकर सर आणि दोन डॉक्टर, म्हणजे त्यांनी डॉक्टरेट त्या दोघांनी पदवी मिळवली. म्हणजे शेवटी आपल्याला अभिमान त्यांचा असला पाहिजे, त्यांच्याबद्दल आपल्याला कुठेतरी आज तुमच्यातला जर तुमचा सहकार्य ही पदवी मिळवणं हे काय इतकं सोपं आहे ह्या गोष्टी नाही आहे. यासाठी त्या दोघांचा पण कुठेतरी एक चांगल्या प्रकारचं कुठेतरी हे असेल, त्यामुळे हा खूप चांगला कार्यक्रम आहे. आणि दादांनी त्यांच्या आश्चर्याने सांगितलेलं आहे, 1 गुंठ जागा घेतलेली आहे आणि चांगलं काम समाजामध्ये करताय. आणि पत्रकारांचा सत्कार केला आणि पोलिसांचा सत्कार केल्यानंतर दुसरं काय राहिलं, मग ते काय पुढाऱ्यांचा नाही केलं चालतं आता तुम्ही, परंतु आज तुमचं घेतलंय दादानी बरोबर हेरलंय. दादा तू मामाला काय ओळखलंय रे बाबा, तू मागितलं, तुम्ही सगळ्यांनी मागितलं आणि मी नाही दिलं असं काय होणार नाही. इमारत उद्या सकाळी सोमवारी मला वाटतं सुट्टी आहे, उद्याच पत्र घेऊन जावा, उद्या सकाळी भरणेवाडीला या. किती 5 7 किती लागतील तुम्हाला, किती लागतील? 10 नाही ना, 20 लाख लय मोठं होईल एक कुंट्यात काय. ऐका ना, अगोदर सुरुवात करा. ऐका ना, तुम्हाला सोमवार उद्या सकाळी तुमच्या या नवी सगळे एक सामाजिक उपक्रमासाठी ताबडतोब उद्याची उद्या 15 लाख रुपये तुम्हाला मंजूर केले जातील. हा शब्द तुम्हा सगळ्यांना निश्चित प्रकारे देतो. आणि आज हा खूप चांगला उपक्रम, आज इतक्या अजून आरत्या राहिलेल्या आहेत, त्यामुळं जरा मी पुन्हा येईल म्हणणार नाही, आपण पुन्हा येऊ, आपण पुन्हा भेटू असं मी तुम्हा सगळ्यांना म्हणतो. आणि फक्त अजून 3-4 ठिकाणच्या आरत्या तक्रारवाड्यास जायचं असल्यामुळं ऐका ना, तुम्हाला फक्त जायचंय, त्यामुळं ऐका ना, केक कापतो. केक कापल्याशिवाय धनुदादा मी जात नाही. त्यामुळं मी तुमचा केक कापल्याशिवाय जाणार नाही. ताबडतोब उद्याची उद्या त्याचा एस्टिमेट करून तो कार्यक्रम लगेच हे करा, लगेच काम चालू करा. शेवटी मला माहिती आहे, आता निवडणुकीचे दिवस जरी असले तरी आता ते कोणाला तरी मंजूर केलेलं आहे, पण मंजूर केलेलं आता कोणाच तरी कॅन्सल करून ह्या आश्रमला द्यावं लागेल. आता मी फक्त भरणेवाडीच कॅन्सल करू शकतो, दुसरं कॅन्सल केलं तर माझं काही खरं नाही. त्यामुळे काळजी करू नका, भरणेवाडीचं मागे राहिलं तर चालेल, पण मला इथलं स्वामी विवेकानंदांचं ते काम हे पुढं असलं पाहिजे, हे निश्चित प्रकारे मी तुम्हाला सगळ्यांना सांगून तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोरगरिबांच्या येती कामा हे तर आमचे दत्ता मामा. मामा मनापासून यशराज बंडगरचा वाढदिवस होतोय या निमित्तानं आणि आमच्या मंडळाचे कार्यकर्ते मामा प्रवीण थोरात, प्रदीप वाघमोडे, ओम मार्कड मामा, मामांचा पण सन्मान करतील हे सगळे कार्यकर्ते. घ्या लवकर. प्रवीण थोरात, प्रदीप वाघमोडे, ओम मार्कड, यशराज बंडगर, करण बंडगर, रोहन बंडगर, रोहित शेगर, आदित्य गायकवाड, सौरभ शेगर, राजवर्धन थोरात. फक्त मामा कार्यकर्ते फक्त पुढे येतील. महारुद्र थोरात, यशराज बंडगर, सौरमजित काळे, आशिक दाहिया, ओंकार मार्कड, ओंकार पोळ हे सगळे पोरं पुढे येतील. मामा, ही नवीन तरुण पिढी आता या मंडळाचं काम पाहते, तर यांना सगळ्यांना मी पुढे बोलवतो. प्रवीण थोरात. आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या शुभ हस्ते आज आपण ज्या पोलीस मान्यवरांनी विशेष कामगिरी केलेली आहे, त्याचबरोबर पत्रकार बंधूंनी जी समाजामध्ये सामाजिक सेवा करतायत त्यांचा सन्मान मामांच्या शुभ हस्ते होतोय. आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सन्माननीय दादासाहेब थोरात यांनी करावं विनंती करतो.
स्वामी विवेकानंद असोसिएशनच्या निमंत्रणाला मान देऊन आदरणीय दत्तामामा भरणे, आदरणीय विनोदजी मांगडे सर या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वप्रथम या दोघांचं स्वागत करेल आणि आभार देखील मानेल. स्वामी विवेकानंद असोसिएशन हे मागील 22-25 वर्षापूर्वीपासून कार्यरत आहे. या मंडळाचे उपक्रम हे नेहमीच समाज उपयोगी राहिलेले आहेत आणि या मंडळाला आदरणीय मामांचे नेहमीच सहकार्य राहिलेलं आहे. यापुढे देखील मामांचे सहकार्य राहील अशी मी अपेक्षा करतो. मामा, या मंडळानं अनेक वेळा रक्तदान शिबिर असतील, याचबरोबर व्याख्यानमाला असेल, समाजातील गोरगरीब व्यक्तींना, गरजू व्यक्तींना मदतीचा हात असेल, कोविडमधील काम असेल, अन्नदान असेल, असे विविध उपक्रम न गाजावाजा करता केलेले आहेत. आणि हे उपक्रम करत असताना त्यांना अतिशय संघर्षाला सामोरं